नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी स्वप्निल सुरेश वाळंज, मुक्काम पोस्ट कुरुळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, आपली रचना सादर करतोय. रचनेचे शीर्षक आहेत प्रवास बेरोजगारीचा. प्रवास त्याच्या आयुष्याचा बेरोजगारीने ग्रासलेला. प्रवास त्याच्या आयुष्याचा बेरोजगारीने ग्रासलेला. तळहाताच्या फोडाप्रमाणे त्या मायेने त्याला जपलेला. तळहाताच्या फोडाप्रमाणे त्या मायेने त्याला जपलेला. त्याचे बेरोजगारीचे दुःख देऊ कोणाच्या वाट्याला. त्याचे बेरोजगारीचे दुःख देऊ कोणाच्या वाट्याला. त्याला रोजगार मिळावा म्हणून तो बापही रात्रंदिवस झटला. त्याला रोजगार मिळावा म्हणून तो बापही रात्रंदिवस झटला. मायबापामुळे मिळाली ओळख खरी जगाला. मायबापामुळे मिळाली ओळख खरी जगाला. रोजगार देण्यासाठी नाही कोणी पुढे सरला. रोजगार देण्यासाठी नाही कोणीही पुढे सरला. रोजगाराची ती संधी जगात होती पसरली. रोजगाराची ती संधी जगात होती पसरली. शिकला होता तोही तरी संधीने त्याच्याकडे पाठ फिरवली. शिकला होता तोही तरी संधीने त्याच्याकडे पाठ फिरवली. रोजगार मिळण्याकरता फिरला तोही बापाच्या साथीला. रोजगार मिळण्याकरता फिरला तोही बापाच्या साथीला. तेव्हा त्याला समजले किती भेगा पडल्या होत्या बापाच्या टाचेला. तेव्हा त्याला समजले किती भेगा पडल्या होत्या बापाच्या टाचेला. केले शिक्षणही पुरे माय बापाच्या जीवावर. केले शिक्षणही पुरे माय बापाच्या जीवावर. रोजगाराचा मोबदला आला नाही मोजण्या हातावर. रोजगाराचा मोबदला आला नाही मोजण्या हातावर. घरदार शून्य होते रोजगार त्याला नसताना. घरदार शून्य होते रोजगार त्याला नसताना. त्याचा बाप रडका दिसला ते कर्ज फेडताना. त्याचा बाप रडका दिसला ते कर्ज फेडताना. बेरोजगारी या जगाची मान्य होती त्या देवाला. बेरोजगारी या जगाची मान्य होती त्या देवाला. म्हणून त्याचा शेतकरी बाप शेतातल्या झाडाला जाऊन लटकला. म्हणून त्याचा शेतकरी बाप शेतातल्या झाडाला जाऊन लटकला. बेरोजगार म्हणता म्हणता आयुष्य वाया घालवलं त्यानं. बेरोजगार म्हणता म्हणता आयुष्य त्यानं वाया घालवलं. माय बापाच्या पाठीवर कर्ज डोक्यावर साठवलं. माय बापाच्या पाठीवर कर्ज डोक्यावर साठवलं. धन्यवाद.